बुलढाण्यात आज पार पडलं अनोखा रक्षाबंधन. गंभीर आजाराने ग्रस्त भरती रुग्णांना सामान्य रुग्णालयात जाऊन बांधल्या महिलांनी राखी. मुस्लिम रुग्णांनी बांधली राखी, अश्रू झाले अनावरण. रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या परिवारापासून व लाडक्या बहिणींपासून दूर असलेल्या व गंभीर आजाराने रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांना रुग्णालयात जाऊन आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीने रक्षाबंधनाचे ऋणानुबंध जोपासले गेले. या अनोख्या रक्षाबंधनामुळे अनेक रुग्णांचे अश्रू अनावरण झाले. आझाद हिंद महिला संघटनेच्या वतीने 20 वर्षांपासून हा सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतो. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती असलेल्या जवळपास 150 रुग्णांना आज या आझाद हिंद महिला संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांनी राखी बांधून त्यांना मिठाई भरवली. यावेळी या अनोख्या रक्षाबंधनामुळे रुग्णालयातील वातावरण भावूक झाले होते. यावेळी रुग्णांच्या डोळ्यातील अश्रू देखील अनावरण झाल्याचे दिसून आले.
रक्षाबंधनाच्या दिवशी आझाद हिंद महिला संघटना गेल्या 20 वर्षापासून रक्षाबंधनचा कार्यक्रम राबवत असतात आणि यावर्षीसुद्धा आम्ही सरकारी दवाखाना सामान्य रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि सर्व आमच्या भावांना, लाडक्या भावांना आम्ही राख्या बांधल्या. तर त्या राख्या बांधताना त्यांना एवढं म्हणजे रडायला आलं त्या भावांना की आमच्या बहिणी इथपर्यंत येऊ शकल्या नाही, पण ह्या आमच्या लाडक्या बहिणी इथपर्यंत आल्या आणि त्यांना खरंच त्यांचे आसू पाहून, त्यांच्या डोळ्यावरचा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला पण खूप समाधान वाटलं की आपल्या हातून एक चांगल्या, ज्या लोकांना कोणी नसतं, दवाखान्यात कोणी राख्या बांधायला येऊ शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन आझाद हिंद महिला संघटना दरवर्षी रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असते.